पुण्याच्या कोथरूडमधील एका फ्लॅटमध्ये स्क्रीन प्रिंटिंग या छपाई तंत्राच्या माध्यमातून चक्क बनावट नोटा छापून त्याची विल्हेवाट नगर जिल्ह्यात लावण्यासाठी येत असलेल्या दोघांना बेलवंडी पोलिसांनी नगर दौंड महामार्गावर श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव शिवारात पकडले. या दोघांकडून पाच लाख ऐंशी हजाराच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. अजय मधुकर पुरके, वय तीस, राहणार पिंपळगाव भोसले, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा, हल्ली राहणार जय भवानी नगर, कोथरूड, पुणे आणि अनिल रघुनाथ देसाई, वय तीस, राहणार जय भवानी नगर, कोथरूड, पुणे अशी आरोपींची नावे आहेत. याबाबत बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या दोघांना मंगळवारी सत्तावीस फेब्रुवारीला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना दहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यांच्या पुण्याच्या कोथरूड येथील फ्लॅटमधून पोलिसांनी स्क्रीन प्रिंटिंगचे साहित्य, स्कॅनर, संगणक जप्त केले आहेत. पोलीस निरीक्षक संतोष भंडारे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक मोहन गाजरे, सहाय्यक फौजदार रावसाहेब शिंदे, हवालदार भाऊसाहेब यमगर, शोभा काळे, अविदा जाधव, सुरेखा वलवे बंजगे, कैलास शिंपणकर, विकास सोनवणे यांनी ही कारवाई केली. अधिक तपास उपनिरीक्षक मोहन गाजरे करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.